नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, दैनंदिन जीवनामध्ये आपण अनेक लोकांच्या संपर्कात येत असतो. या सगळ्या लोकांशी आपलं चालणं, बोलणं, व्यवहार चालू असतात आणि ह्या सगळ्यांचे आपल्याविषयीचे काही विचार, काही मतं तयार झालेली असतात. त्यानुसार ते आपला विचार करत असतात. आता असं काही नसतं बरं का की यातील सगळीच लोकं आपल्याविषयी चांगलाच विचार करत असतील. काही लोकांचा आपल्याविषयीचा वाईट विचारसुद्धा असतो. काही लोकांना आपली प्रगती झालेली बघवत नसते. काही लोकांना आपलं चांगलं झालेलं बघवत नसतं. आणि कलियुगात जर सांगायचं झालं तर आपल्याविषयी चांगले विचार करणाऱ्यांपेक्षा वाईट विचार करणाऱ्याच लोकांची संख्या जास्त आहे. आता ही जी लोकं आपल्याविषयी वाईट विचार करतात ना, त्याचा परिणाम, त्याचा प्रभाव आपल्यावर, आपल्या घरातील व्यक्तीवर, आपल्या घरावर होत असतो आणि त्यालाच आपण दृष्ट लागणे असे म्हणतो. आणि ही दृष्ट लागल्यामुळे घरातील आपली प्रगती अचानक खुंटते. घरातील लोकं अचानक आजारी पडू लागतात आणि लहान मुलांवर सुद्धा याचा वाईट परिणाम त्या ठिकाणी होतो. आपली शक्ती लहान मुलांपेक्षा जरा जास्त असल्यामुळे आपल्याला ही वाईट नजर सहसा सहन होऊ शकते काही प्रमाणात, पण लहान मुलांना ही वाईट नजर, दृष्ट सहन होत नाही. त्यामुळे लहान मुलांना सहज कोणाचीही दृष्ट लागते आणि ती दृष्ट लागल्यानंतर लहान मुलं किरकिर करू लागतात, रडू लागतात, विनाकारण त्रास देऊ लागतात. असं जर होत असेल तर लहान मुलांची दृष्ट काढण्याचे अनेक उपाय आपल्याकडे आहेत आणि त्यापैकीच एक महत्त्वाचा उपाय आहे श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेलं बालाशिष स्तोत्र. जर कुणा लहान मुलांना दृष्ट लागली आहे असं जर वाटलं तर या बालाशिष स्तोत्राचं पठण जर केलं किंवा हे जर लहान मुलांना ऐकवलं आणि या बालाशिष स्तोत्राचा अंगारा तयार करून जर लहान मुलांना तो लावला तर त्याच्या प्रभावाने लहान मुलांना लागलेली दृष्ट त्या ठिकाणी निघून जाते आणि त्यांचा त्रास त्या ठिकाणी कमी होतो. तर असं हे बालाशिष स्तोत्र अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्राची लिंक मी इथे शॉर्टच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि खाली दिलेली आहे. आपण या लिंकवर जाऊन हे स्तोत्र अवश्य ऐकावे, याचं श्रवण करावं व घरामध्ये दररोज संध्याकाळी हे बालाशिष स्तोत्र अवश्य ऐकावं. तसेच विशेषतः जर लहान मुलांना दृष्ट लागली आहे असे दिसले तर या बालाशिष स्तोत्राचं श्रवण करून याचा अंगारा लहान मुलांना लावावा आणि त्याच्या प्रभावाने लहान मुलांना सगळ्या त्रासापासून मुक्ती त्या ठिकाणी मिळू शकते. धन्यवाद. शुभम भवतु.